त्यानंतर मी पाचवीत जेव्हा एका मुलीला बघितलं होतं तेव्हा तिच्या प्रेमात पडलो होतो आणि ते मी दहावीपर्यंत तिला बघतच होतो.
प्रेमात आणि युद्धात असतं सगळं सेम, दगडूचाही पाचवीत झाला प्रेमात गेम.
नंतर एकच गेम.
एकच गेम.
त्याच्यानंतर मी डोक्याला हात लावला, म्हटलं पाचवीत विचारला पाहिजे होतं का पाचवीत ती माझ्या बाजूला बसायची.
आता प्रथमेश परब उर्फ दगडू ही ओळख अख्ख्या महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात आणि जगातही झालेली आहे. मी आज सांगणार आहे दगडूच्या लव्ह लाईफ विषयी आणि यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर असेच मनोरंजनपर व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या Marathi Review या YouTube चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. तर प्रथमेश परबचा प्रवास बीपी म्हणजे बालक पालक पासून अगदी कॉलेज वयात सिने जगतात प्रवेश करणारा एक मध्यमवर्गीय कुटुंबातील प्रथमेश परब उर्फ आताचा सिने जगतातील दगडू, TP1, TP2 आणि आता एका वेगळ्या अंदाजात रिलीज झालेला timepass 3. Ravi Jadhav आणि प्रथमेश परब यांची एक वेगळी बॉन्डिंग या तिन्ही चित्रपटातून आपल्याला दिसली. मग प्रथमेश परब जसा TP मध्ये दिसला त्याच्या अगदी विरुद्ध तो टकाटक मध्ये दिसला. तसं प्रथमेश सोबत टी अक्षराचं एक वेगळंच नातं आहे. TP1, TP2 आणि timepass 3 असो किंवा टकाटक 1 आणि आता येणारा टकाटक 2 असो, हे सुपर हिटच आहेत आणि यांचं एक वेगळं गणित आहे. आता प्रथमेश उर्फ दगडू म्हणजेच सेलिब्रिटी हिरोज, याचं कोणतं प्रेम प्रकरण होतं का हो? आता त्याच्या बऱ्याच लवर असतील कारण तो मराठीतील हिरोच आहे. पण जेव्हा तो एक विद्यार्थी होता तेव्हा तो एका मुलीच्या प्रेमात होता. तोच म्हणतो की ती माझ्या बाजूलाच बसायची, पण तिला कधी प्रपोज करण्याची हिंमत झाली नाही.
नंतर एकच गेम.
एकच गेम.
त्याच्यानंतर मी डोक्याला हात लावला, म्हटलं पाचवीत विचारला पाहिजे होतं का पाचवीत ती माझ्या बाजूला बसायची.
अच्छा.
शेवटी दहावीच्या प्रिलियमला प्रपोज केलंच,
काही तिला बिचारीला विचारलं नाही मी. मग प्रिलिम नंतर मी विचारलं आणि ती तोंडावर माझ्या म्हणाली की जरा लवकरच विचारलंस तू.
पण ती म्हणाली आता तुला उशीर झाला. तर असं प्रथमेश परब उर्फ दगडूचं प्रेम प्रकरण पुढे गेलंच नाही. पण आता तो जिच्या प्रेमात पडला आहे तिच्यासोबत तो सुखी आहे आणि ती आहे अभिनयाची कला, ज्याच्यामुळे अशा बऱ्याच प्राजू त्याच्यावर फिदा आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की आपला अभिप्राय कळवा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.